नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. चला तर मग व्हिडिओकडे वळूया. पहिली बाजार समिती आहे तासगाव, जात आहे पिवळा, आवक आलेली वीस क्विंटलची, किमान दर भेटलेले पाच हजार वीस रुपये, कमाल दर भेटलेले पाच हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले पाच हजार एकशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग, जात आहे पिवळा, आवक आलेली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटलेले चार हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटलेले चार हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले चार हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर भेटले चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेले चार हजार सातशे ब्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, जात आहे लोकल, आवक आलेली सहाशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर भेटले चार हजार चारशे पन्नास रुपये, क जास्तीत जास्त दर भेटले चार हजार आठशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे, जात आहे हायब्रिड, आवक आलेली एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटले चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेले चार हजार सातशे नव्वद रुपये. आणि पुढची बाजार समिती आहे मोंढा, जात आवक आलेली एकशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे चार हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटले चार हजार पाचशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे राहता, आवक आलेली चौदा क्विंटलची, कमीत कमी दर भेटले चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटले चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे मोर्शी, आवक आलेली एकशे पंचे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेले चार हजार सहाशे पन्नास रुपये, जास्त जास्तीत जास्त दर भेटले चार हजार सातशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समितीत तुळजापूर, आवक आलेली दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेले चार हजार आठशे रुपये आणि कमाल दरही भेटलेले चार हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती रिसोड, आवक आलेले पंधराशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेले चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेले चार हजार सातशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आलेले दोन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये आणि कमाल दर भेटलेले चार हजार आठशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे पाचोरा, आवक आलेले एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटले चार हजार सातशे दहा रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटले चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, आवक आलेली तीन तीन क्विंटलची, किमान दर भेटले चार हजार एक रुपया आणि कमाल दर भेटलेला आहे चार हजार पाचशे छप्पन रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव, आवक आलेली पाचशे चोवीस क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे चार हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटलेला आहे चार हजार सातशे एकोणऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव, आवक आलेली चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटलेले चार हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले चार हजार आठशे रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू सोयाबीन बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.